आंदोलन करत होता त्यावेळेस लोकप्रतिनिधीने आपल्याला प्रतिसाद कसा दिला स्वतःच तलाव तर कोल्हा आणि इकडे पाणी तर का तुमच्या गावामध्ये तर भरभरून तीन पंचवर्षींना मतदान केलेलं आहे ज्या गावाने तुम्हाला मतदान केलं तुम्हाला निवडून आणलं विसरत तुम्हाला पटला की पाच वर्ष तुम्हाला कारभार पाहायची संधी दिली त्या गोरगरीब कष्टकरी बळीराजेची पिके जाऊन गेली तरी सुद्धा यांना पाजर फुटला आणि अशा लोकांना मग मतांसाठी हे या पंधरा गावात क्रांती करणारे हे गाव आहे उपरी ज्या ज्या वेळेस या भागात आंदोलन झाली त्या त्या वेळेस त्याची दखल सरकारने घेतलेले इथल्या लोकप्रतिनिधीने घेतलेले तुमच्या गावातून सुरुवात होते मग इतर गावात त्याची आपल्या आत्मय प्रश्न आहे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून दादा जरांगे पाटील त्या ठिकाणी आंदोलनाला उपोषणाला बसतील करायला जायला पाहिजेत ब्रेश शब्द काढला नाही या लोकांनी तोंडातून बाबासाहेब देशमुख न काय केलं तुम्हाला सर्वांना माहिती मला सांगायची गरज आहे उद्या येतील माझ्या नावाने अपप्रचार करतील बाबासाहेब देशमुखला बदनाम केलं जाईल पुढच्या पाच दिवसामध्ये निश्चितपणे अशा गोष्टीला थारा नका आमच्या तालुक्यामध्ये मागच्या अर्धा दिवसापासून एक वेगळा विचार डोक्यावर काढतो तरुण सहकार्याने ज्यावेळेस व्हॉट्सअपच्या सिरियसला आबासाहेबांचा फोटो किंवा व्हिडिओ ठेवला हो जातो त्या मुलांना बोलवायचं दम द्यायचा ते फोटो आणि व्हिडिओ डिलीट करायला जायचं ही गोष्ट मागच्या तीन मध्ये कदापि नव्हती होती काय कोणाचा प्रचार करताना दमदाटी दमशे गुंडगिरी होती काय हं मागच्या साठ वर्षात आबासाहेबांनी निवडणुका लढवत असताना त्यांच्या समोर विचाराचे अनेक उमेदवार होते आणि मग ह्या पृथ्वीवर सिंध का होते कारण पहिल्यांदा कोणतरी उभा राहत आहे आणि त्यांना की माहीत नाही की निवडणूक ही शांततेत प्रेमाने लढवायची असते दमदाटी करून मत मिळत नसते लोक शांत बसून ऐकते समजून घेतेतील दणका यायचं आहे त्यावेळेस निश्चित झाली असते अजून मतदान व्हायच तोपर्यंत निश्चित आहे ते मतदान झाली काय होईल विचार ते विकास पुस्तक आले तुमच्या गावात झाली असती छपली एवढा बघता अरे मी म्हणलं होतं म्हणून सांगितलं आणि छपवला तीन चार कोटी खर्च केलाय आहे आलाही बट नाही एवढा पैसा आम आज चार कोटीचा विकास केला झालाय आपल्या गावात हा अरे कामामध्ये बघितली मी फिरतो सारखं तुमच्या तीन वर्षात एक काम दाखवा ज्या कामासाठी आम्ही टक्केवारी घेतली नाही आपण राजकारण सोडवलं एक काम दाखवा मागच्या दहा वर्ष सुद्धा आबासाहेबांनी या गावात काम केलेले एक काम दाखवा ज्या माणसाकडून आबासाहेबांनी चहा पिला किंवा एक रुपयाची मागणी केली काय जमीन आसमान काय फळ काय मला आज आमच्या तालुक्यात दिवसा दौऱ्या खूप करायला लागलेले आहेत जे साठ वर्षात कदा घडणे नव्हतं माता भगिनींना चौकात चौकात छेडले जाते ज्यावेळेस बाबासाहेबांनी सात वर्ष विधिमंडळाचं प्रतिनिधित्व केलं रात्री अपरात्री माता भगिनी प्रवास करून बसस्टँडला किंवा रेल्वे स्टेशनला उतरायच्या बिन धरत रात्री अपरात्री स्वतःच्या घरी चालत जायच्या आज दिवसा दिवसाडोऱ्या त्यांना छेडण्यात जाते आज कुणाच्या तर घरातल्या माता भगिनींना छेडलं जाते उद्या आमच्या माता भगिनींना छेडलं काय करायचं